Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राजकीय पदावर बसलेले अनेक नेते, पदाधिकारी निवडणूक झाल्यावर मतदारांना बोलत नाहीत, परंतु निवडणूक संपल्यावर सोनारी गावातील नागरिकांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांना सहकार्य केल्याबद्दल जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी आभार व्यक्त केले. याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चिली गेली. राजकारणाची हवा लागल्यावर चांगल्या व्यक्तीला सुद्धा बोललेले अनेक उदाहरण आहेत. निवडणुकीआधी दोन्ही हात जोडणारा नेता पुन्हा मतदारांकडे दुर्लक्ष करतो, हेही आपण पाहिलं आहे. परंतु सोनारी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी निवडणूक संपल्यावर गावकऱ्यांचे आभार मानले आहेत. यावेळी परंडा तालुक्यातील तीर्थक्षेत्र असलेल्या सोनारी येथील श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी मंदिरात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी दर्शन घेतले. यावेळी मुख्य पुजारी संजय महाराज यांनी सत्कार केला. त्यानंतर सावंत यांनी भैरवनाथ गुरु गादीचे मठाधिपती महंत पीर योगी शामनाथ महाराज यांचे दर्शन घेतले. याप्रसंगी भारत इटकर, अंकुश इटकर, धोंडीराम पाटील, श्री काळभैरव अन्नछत्राचे अध्यक्ष महेश कारकर, अविनाश हंगे, महादेव सांगडे, दादा इटकर, अतुल जगताप, नवनाथ खाडे, औदुंबर गाडे, गणेश फले, राम इटकर, आबा हंगे, संतोष सुरवसे, आबा तोडकरी, अशोक हांगे, विजय हंगे, सोमनाथ आणवणे, बाळू हंगे, सचिन सोनारीकर, परमेश्वर पवार, महादेव काटवटे यांच्यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.